जळगावातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात आज दिनांक दोन फेब्रुवारी रोजी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तीनही कंपनीतील सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनच्या वतीने बावनवे वार्षिक अधिवेशनाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या अधिवेशनात पालकमंत्री गुलाबराव पाटील, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार सुरेश भोळे, आमदार किशोर पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे तसेच अध्यक्ष नागनाथजी गवाडे, मुख्य अभियंता जळगाव परिमंडळ महावितरणचे इब्राहिम बुलानी, मुख्य अभियंता नाशिक परिमंडळाच्या महापारेषणचे संजीव बोडे, शशांक चौहान, हेमंत खांडेकर, जितेंद्र धांडे, देवेंद्र भंगाडे, संतोष धुळकर यांच्यासह महावितरण, महापारेषण, महानिर्मितीच्या कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी या अधिवेशनामध्ये राज्यभरातील सबऑर्डिनेट इंजिनियर्स मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी व वेतनवाढी संदर्भात या विविध मुद्द्यांवर या अधिवेशनात चर्चा करण्यात आली.
सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचा आज बा बावन्नवं अधिवेशन जळगावमध्ये होत आहे आणि त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून त्या अधिवेशनाला मी उपस्थिती लावली. त्यांच्या काही समस्या आहेत, त्यांची काही चांगली कामं आहे, ही मांडणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणाने ज्या त्यांच्या मागण्या ज्या सरकारकडनं सुटू शकतात त्या मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू आणि जळगाव जिल्ह्यातर्फे मी त्यांचं सगळ्यांचं खूप स्वागत करतो.